वारीच्या वाटेवरील नक्षत्राचं काव्य मैफिल. नक्षत्राचं देणं काव्यमंचाच्या वतीनं कवी विकास राऊत, प्राध्यापक राजेंद्र सोनवणे आणि महाराष्ट्रातील कवींनी एकत्र मिळून ज्ञानेश्वर महाराज पालखीचं स्वागत अनोख्या पद्धतीनं करण्यात आलं. पाहूया या अनोख्या पद्धतीनं माऊलींच्या पालखीचा हा परतीचा प्रवास.
चाललेली आहे. इथं आपण पाहू शकता की नक्षत्राचं देणं काव्य मंचच्या तर्फे कवी संमेलन भरवण्यात आलेले आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया.
नक्षत्रांचे देणं काव्यमंच हे महाराष्ट्रभर कवीसाठी चळवळ चालवणारी, काव्य चळवळ चालवणारी ही एक अग्रणी अशी संस्था आहे. या व्यासपीठावर अनेक कवींना सन्मानित केलेलं आहे, आदर मिळालेला आहे, सन्मान मिळालेला आहे. आज आपण माऊलीच्या या परतीच्या वाटेवर च्या असणाऱ्या कवितांची काव्य मैफिल, नक्षत्र काव्य मैफिल आयोजित केलेली आहे. तर आलेल्या सर्व कवींचं आणि त्या ठिकाणी असलेल्या सर्व वारकऱ्यांचं, या माऊलींचं नक्षत्र काव्यमंच परिवारातर्फे आम्ही आभाळ भरून, आकाश भरून, पाऊस भरून, नक्षत्र भरून आम्ही त्यांचं स्वागत करतो.
चाकण येथून आले. आज या ठिकाणी संत शिरोमणी ज्ञानियांचा ज्ञानराजा ज्ञानेश्वर माऊली यांचे पालखीचे परतीच्या मार्गावर पुणे पुण्यनगरीतून आळंदीकडे प्रस्थान होत असताना नक्षत्राचं देणं काव्यमंच एल्गार साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने ह्या माऊलींच्या रथापुढे शब्द फुलांच्या पायघड्या घालण्याचा हा एक आम्ही नवीन संकल्प करत आहोत. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदाय भूषण आमचे मार्गदर्शक चंद्रकांतजी कारंडे सर यांच्या अनमोल सहकार्याने ह्या संकल्पनेला एक नवीन उजाळा मिळाला. त्या सर्वांसमोर पायघड्या घालण्यासाठी मी माझी शब्दफुले ठेवत आहे. माझे आजोबा कैलासवासी भाऊसाहेब रामभाऊ राऊत हे 50 वर्ष माऊलींच्या आणि जगद्गुरूंच्या पालखीवर वारी करत होते. त्यांना स्मरून माझी शब्दफुलांची कविता वारीच्या वाटेवरची आपल्या समोर ठेवत आहे. संत सोनाजीचा बोल आम्ही वारीक वारीक, ज्ञाना तुकाचा वंशज आहे आमच्या हो रक्तात, आहे आमच्या हो रक्तात. पुढे नगारा वाजतो मग अश्वाचे दर्शन, टाळ मृदुंग गजरात, सर्जा राजा शोभे रथात, सर्जा शोभे रथात. पार पडले रिंगाण खेळ खेळती वैष्णव, झिम्मा फुगडी बाणात, मेंढरा नाचली भक्तीत, मेंढरा नाचली भक्तीत. नामदेवाच्या पायरीला साक्ष चोखोबा भक्ताची, आस लागली भेटीची विठू सावळ्या हरीची, विठू सावळ्या हरीची. आली पालखी परत पुण्य पुण्य हो नगरीत, टाळ मृदुंग गजरात, फुल वाहतो विकास रथात, फुल वाहतो विकास वाटेत.
वाटेवर या कार्यक्रमामध्ये संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे आभार. मी सादर करतो माझी रचना पंढरीची वारी. पंढरीची वारी निघाली या माघारी, पंढरीची वारी निघाली या माघारी, दर्शन घेऊन विठोबाचे, परतीच्या वाटे लागलेत डोळे, परतीच्या वाटे लागलेत डोळे, कविता वाचन करण्याला पंढरीची वारी निघाली या माघारी. धन्यही झाले भक्तगण सारे, धन्यही झाले भक्तगण सारे, भरून पावले आषाढीला, पंढरीची वारी निघाली या माघारी. एकदाचे झाले दंग सारे जन, एकदाचे झाले दंग सारे जन, नाम घेत घेत वाटेवरी, पंढरीची वारी निघाली या माघारी. किती हा आनंद गगनी मावेना, किती हा आनंद गगनी मावेना, विसरून वेदना जगामधी, पंढरीची वारी निघाली या माघारी. वारकरी सारे भक्तीमध्ये नाले, वारकरी सारे भक्तीमध्ये नाले, पारणे फिटले आयुष्याचे, पंढरीची वारी निघाली या माघारी, दर्शन घेऊन विठोबाचे, दर्शन घेऊन विठोबाचे.
डॉक्टर शुभा प्रशांत लोंढे, पुणे. आनंदाचे डोही आनंदाचे तरंग, आनंदाचे डोही आनंदाचे तरंग. आषाढ वारीच्या या अनुपम सोहळ्यात सामील होताना एक अवर्णनीय आनंद प्राप्त होतोय. जीवनाला समोरी जाण्याचं आत्मभान जागृत होत आहे. शब्द काव्य नक्षत्रातर्फे जे काव्यमंच आयोजित केले गेलंय त्याच्या वारीची जी आज सांगत आहे त्याच्यासाठी दोन शब्द समूह. विठू माझा सावळा, विठू माझा सावळा, भक्ती भाव आगळा, विठू माझा सावळा, भक्ती भाव आगळा. माऊलीची पंढरी निनादते सोहळा, माऊलीची पंढरी निनादते सोहळा, विठू माझा सावळा, भक्ती भाव आगळा. या मराठी मातेला संत परंपरा लाभली, आषाढवारी आळंदी. या मराठी मातेला संत परंपरा लाभली, आषाढवारी आळंदी जमे अलौकिक मेळावा, आषाढ वारी आळंदी जमे अलौकिक मेळावा, विठू माझा सावळा भक्तिभाव आगळा, विठू माझा सावळा भक्तिभाव आगळा.
माऊलींच्या पालखीचे स्वागत पंढरपूरकडे जाताना तर सगळेच करतात, पण पालखी परतीच्या वाटेवर स्वागतासाठी काहीच भाविक असतात. नयनी दिसतो केवळ पंढरपूरचा कळस, डोईवरी घेऊ वाटे तुझ्या आठवणींची तुळस. परतीच्या मार्गावर पालखीचे स्वागत अनोख्या पद्धतीने करण्यात आलंय.
नमस्कार, मी दीपाराणी गोसावी, कवी, पर्वती, पुणे. नक्षत्राचं देणं या मंचावर आज पालखी परत परतीच्या मार्गावर असताना हे जे कवी संमेलन आयोजित केले आहे त्यात मी माझे एक शब्द फुले वाहत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे ये रे हरी माझ्या घरी. ये रे हरी माझ्या घरी, ये रे हरी माझ्या घरी, दाविते तुला संसार भारी. ये रे हरी माझ्या घरी, ये रे हरी माझ्या घरी, दाविते तुला संसार भारी. सासू माझी वटवट करी, सासू माझी वटवट करी, लाटणे फेकून मारी अंगावरी. ये रे हरी माझ्या घरी, ये रे हरी माझ्या घरी, दाविते तुला संसार भारी. ये रे हरी माझ्या घरी. सासरा खेकासे सासूवरी, सासरा खेकासे सासूवरी, सासू राग काढी माझ्यावरी. ये रे हरी माझ्या घरी, ये रे हरी माझ्या घरी, दाविते तुला संसार भारी. ये रे हरी माझ्या घरी. ननन माझी चावड भारी, ननन माझी चावड भारी, चाड्या लावी घरोघरी, चाड्या लावी घरोघरी. ये रे हरी माझ्या घरी, ये रे हरी माझ्या घरी, दाविते तुला संसार भारी. ये रे हरी माझ्या घरी. दीर माझा खट्या भारी, दीर माझा खट्या भारी, येता जाता खोड्या करी, येता जाता खोड्या करी. ये रे हरी माझ्या घरी, ये रे हरी माझ्या घरी, दाविते तुला संसार भारी.
ये रे हरी माझ्या घरी. नंदेच कार्ट किरकिर करी, नंदेच कार्ट किरकिर करी, भोकाड पसरी माझ्यावरी, भोकाड पसरी माझ्यावरी, ये रे हरी माझ्या घरी, ये रे हरी माझ्या घरी, दाविते तुला संसार भारी, ये रे हरी माझ्या घरी. पतिदेव माझा तुझ्या परी, पतिदेव माझा तुझ्या परी, त्याला सोडून जाऊ कशी तरी, त्याला सोडून जाऊ कशी तरी, ये रे हरी माझ्या घरी, ये रे हरी माझ्या घरी, मदत कर माझ्यावरी, ये रे हरी माझ्या घरी, दाविते तुला संसार भारी.
विठ्ठल का आहे? विठ्ठल म्हणजे जीवनाचं सार आणि विठ्ठल म्हणजे फार मोठं तत्वज्ञान. माझी एक रुबाई विठ्ठल चरणी अर्पण करतो. अंधास मिळू दे त्रिकालाची दृष्टी, भरभरून पाहू दे या जन्मात सृष्टी. अंधास मिळू दे त्रिकालाची दृष्टी, भरभरून पाहू दे या जन्मात सृष्टी. बहिर्यास ऐकू दे तुझे भजने सत्संग, पंगूस दावतू तुझे विठ्ठला व्यंग, पंगूस दावतू तुझे विठ्ठला व्यंग.
कल्लोळ होतो माझ्या देहात रोज भावनांचा कल्लोळ होतो, माऊली तुझीच मी रोज संवाद करतो. माझ्या देहात रोज भावनांचा कल्लोळ होतो, माऊली तुझ्याशीच मी रोज संवाद करतो. माऊली तुम्हीच सांगितले आहे आम्हाला, माऊली तुम्हीच सांगितले आम्हाला, अमृताचं पैजे जिंकणार आहे. माई मराठी म्हणाला, माई मराठी म्हणाला, माई मराठी म्हणाला.
महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यांतून माऊलीच्या परतीच्या स्वागताला आणि दुष्काळ आणि शेतकरी सुखी व्हावा यासाठी माऊलीला साकडं घालण्यात आलंय.
परतीच्या वाटेवरती वारी निघालेली आहे आणि आता या परतीच्या वाटेवरती नक्षत्राचं देणं काव्यमंच आयोजित कवी संमेलन, मी सारिका माकोडे आपल्यासमोर एक रचना सादर करते. यलगार सामाजिक साहित्य परिषदेकडून मी आलेली आहे या कार्यक्रमामध्ये आणि आपल्यासमोर एक रचना सादर करते, या नभांनो भुईला भेटणे आता. कारण मराठवाड्यातल्या उस्मानाबाद लातूर विभागातनं मी आले असल्या कारणाने पाण्याचं दुर्भिक्ष तिथं आजही आपल्याला बघायला मिळतं, म्हणून दुष्काळावरती आधारित असणारी माझी ही रचना आपल्यासमोर मांडते, या नभांनो भुईला भेटणे आता. या नभानो भुईला भेटण्या आता, या नभानो भुईला भेटण्या आता, अश्रू अनावर झाले मजला आता, अश्रू झाले मजला आता, नको घालू दुष्काळाची कुऱ्हाड बळीराजावर आता, नको घालू दुष्काळाची कुऱ्हाड बळीराजावर आता. होईल पोरका शिवार, होईल पोरका शिवार, तुझ वीण आता या नभानो होईल भेटण्याता. अश्रू अनावर झाले मजला आता, गारुड्यावानी येईल उघड्यावर, बिराड माझ आता, बिराड माझ आता. संसार फाटका होईल माझा, संसार फाटका होईल माझा, जीव तुटून जाईल आता, जीव तुटून जाईल आता. जखमी झालं अंगण माझं, जखमी झालं अंगण माझं, आकांत होईल आता, आकांत होईल आता. टाकील गाण सावकाराकड, कारभारणीच मंगळसूत्र आता, कारभारणीच मंगळसूत्र आता. करीते विनवणी एकच तुझला मी रे जाता जाता, करीते विनवणी एकच तुझला मी रे जाता जाता. भिजवा माझा गाव सारा, भिजवा माझा गाव सारा, तू रे चिंब चिंब आता, तू रे चिंब चिंब आता. जळत राहिलो आनंदाने, जळत राहिलो आनंदाने, मी सरणावर आता, मी सरणावर आता. या नभानो भुईला भेटण्याता, अश्रू अनावर झाले मजला आता, मजला आता. धन्यवाद.
मी महेंद्रकुमार गायकवाड, एल्गार सामाजिक साहित्य परिषद संस्थापक अध्यक्ष. या वारीच्या वाटेवरती, परतीच्या वाटेवरती मी माझी एक शेतकऱ्याची कविता सादर करतो.
कवितेचं नाव आहे शेतकरी राजा. शेतकरी राजा तुझ्या जिंदगीचा सवाल आहे, शेतकरी राजा तुझ्या जिंदगीचा सवाल आहे, कष्टकरी राजा तुझ्या भाकरीचा सवाल आहे, कष्टकरी राजा तुझ्या भाकरीचा सवाल आहे. इथं कुणाला तुझं देणं घेणं नाही, इथं तुझं कुणाला देणं घेणं नाही. उचल हाती आसूड आता यलगार करायचा आहे, उचल हाती आसूड आता यलगार करायचा आहे. शेतकरी राजा तुझ्या जिंदगीचा सवाल आहे, शेतकरी राजा तुझ्या जिंदगीचा सवाल आहे. कष्टाची लाख मोलाची तुझी जिंदगानी आहे, कष्टाची लाख मोलाची तुझी जिंदगानी आहे. इथं सरकार तुझी इब्रत झाकतच नाही, इथं सरकार तुझी इब्रत झाकतच नाही. तुझ्या सरणावरही राजकारण केलं जात आहे, या जुलमी सत्तेला वटणीवर आणायचं आहे. शेतकरी राजा तुझ्या जिंदगीचा सवाल आहे, शेतकरी राजा तुझ्या जिंदगीचा सवाल आहे.
गाथा. जेव्हा वीर जातो मरून, जेव्हा वीर जातो मरून, आमचे डोळे येती भरून. जेव्हा वीर जातो मरून, आमचे डोळे येती भरून. वीरांनो तुम्ही लढा, वीरांनो तुम्ही लढा, फोड्या त्यांच्या दाढा, त्यांची आतडी बाहेर काढा, पाजवा त्यांना गोळ्याचा काढा. तुम्हा आहे मातेचा आशीर्वाद, तुम्हा आहे मातेचा आशीर्वाद, भिण्याचा सोडा नाद, मिटवा एकदाचा वाद, शत्रूस देऊ नका दाद. शत्रूंनो कोण तुम्ही कुठले, शत्रूंनो कोण तुम्ही कुठले, पुढे येताच करीन तुकडे, शत्रूंनो नका बघू वाकडे, नाहीतर करीन तुकडे.
साहित्यिक आणि कवींनी मिळून कवितांच्या पायघड्या माऊलीला यावेळी घातल्या आहेत. कवी हा जगताचा धनी, कवी विकास राऊत आणि त्यांचे काही सहकारी आणि आपल्या सुंदर आवाजात पालखीचे स्वागत केलंय.
किती सांगा लाचार प्रथेपायी, होणार किती सांगा लाचार प्रथेपायी, झालाय विठुराया बेजार प्रथेपायी. कॅसेट तसबिरीचे कुंकू आणि हळदीचे, कॅसेट तसबिरीचे कुंकू आणि हळदीचे, लावाल किती ठेले बाजार प्रथेपायी. बोकुड बकर कोंबड कापाव कुणासाठी, बोकुड बकर कोंबड कापाव कुणासाठी, झालाय तुला भस्म्या आजार प्रथेपायी. गांजा अन अफूचा कुंभात जमे मेळा, गांजा अन अफूचा कुंभात जमे मेळा, नंगाच फिरे साधू भंगार प्रथेपायी. लिंबू मिरच्या धागे घ्या भूत हडळ भागे, लिंबू मिरच्या धागे घ्या भूत हडळ भागे, मांत्रिक लुटे तुमचे घरदार प्रथेपायी. देवास नको सोने देवास नको चांदी, देवास नको सोने देवास नको चांदी, करणार कसा तोही शृंगार प्रथेपायी.
दाताच जगाचा तो देणार तुला तोरे, दाताच जगाचा तो देणार तुला तोरे, त्यालाच कसा देतो धिक्कार प्रथेपायी. देवास पूजा धामी, देवास पूजा कामी, देवास पूजा धामी, देवास पूजा कामी, आताच विडा घ्यावो यलगार प्रथेपायी.
मराठी भाषेसाठी कवींचे योगदान खूप मोठे लाभलेले आहे. तर मी आपल्या भाषेसाठी दोन ओळी सादर करत आहे. तर कवितेचं नाव आहे माय मराठी, शीर्षक माय मराठी. संताची ये जन्मभूमी रंगला साहित्याचा रंग, संताची ये रंगभूमी रंगला साहित्याचा रंग, माझ्या भाषेची या प्रेमापोटी लागला साहित्याचा संग, भाषेची या प्रेमापोटी लागला साहित्याचा संग. गाऊ किती गोडवा माझ्या माय मराठीचा, गाऊ किती गोडवा माझ्या माय मराठीचा, माझ्या भाषेविना शूद्र इथे पामराची वाचा, माझ्या भाषेविना शूद्र इथे पामराची वाचा. दादा आई ताई, दादा आई ताई प्रेमळ शब्द इथे, मराठी भाषेविना जीवन की हो रीते, मराठी भाषेविना जीवन की हो रीते. मराठीच्या खोडामध्ये जणू कस्तुरीचा गाभा, मराठीच्या खोडामध्ये जणू कस्तुरीचा गाभा, शिकून या मायबोली गवसणी घालूया ना नभा, शिकून या मायबोली गवसणी घालूया ना नभा. साखरेहुनी रसाळ माझे भाषेची ये गोडी, साखरेहुनी रसाळ माझे भाषेची ये गोडी, साहित्यात रंगुनी तुम्ही चाकाकी हो थोडी, साहित्यात रंगुनी तुम्ही चाकाकी हो थोडी. चोखा तुका माझे भाषेची ये दास, चोखा तुका माझे भाषेची ये दास, मीही कैसा घेऊ मराठी विना श्वास, मीही कैसा घेऊ मराठी विना श्वास. नितीन म्हणे मला मोह आवरेना, नितीन म्हणे मला मोह आवरेना, मराठी वाचोनी माझी जीभ सावरेना, मराठी वाचोनी माझी जीभ सावरेना. करीन म्हणतो माझी भाषेची ये सेवा, करीन म्हणतो माझी भाषेची ये सेवा, थोडीशी प्रतिभा मला.